नमस्कार. महाराष्ट्र प्रदेश सचिव, अल्पसंख्याक मोर्चा, भाजपा. और कल मेरे को अभी इलेक्शन आने वाला है हमारा इधर. कुछ लोग मुझे ऐसा तकलीफ दे रहे हैं की मला कसं माहिती आहे का, तो आपला डोरामध्ये ठेवला आहे जास्ती ही माणसं आहे त्याच्या भाजपामध्ये किंग आहे. तो आता गाडी गाडी फोडून दिला माझ्या बिल्डिंगमध्ये येऊन, ठीक आहे. तो मला प्रयत्न करतोय की मी घाबरणार, अजिबात घाबरणारच नाही. मी भाजपाचा आहे, भाजपाचा राहणार. और असे त्रास द्यायचा मला प्रयत्न करतो आहे, ठीक आहे. असा माझा जीवाचा धोका आहे. तो मी असा प्रयत्न करतो आहे की मला या तो संरक्षण द्यावा आणि नाही तुम्ही आमसाठी दिलं आहेस, मी केलं आहे मी ॲप्लिकेशन, तो मला एक द्यावा. तो झाले असे माझ्याशी घटना झाल्या, 2-3 वेळा झाला. मी पोलीस स्टेशनमध्ये NC केलं आहे, ठीक आहे. तो त्याला सांगितलं मी FIR कर, मी सगळे CCTV वगैरे काढून दिलं आहे माझ्या सोसायटीमध्ये. तो पोलीस एवढं लक्षात दिलाच नाही मला, फक्त NC घेतला आहेस. तो मी कृपा करतो आहे जरा, तो ऑपोजिट पार्टी आहे, तर म्हणजे प्रयत्न करतो की मी घाबरून त्यांच्याकडे जावं, आपण जाऊ. तो मला प्रयत्न केला आहे माझ्या पार्टीला या म्हणून, मी जाणार नाही. मी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना एवढा मान सन्मानमध्ये मला पद दिलास, मी त्याच्याबद्दल काम करतो आहे. और नाईक साहेब, आदरणीय माझे नाईक साहेब, गणेश नाईक साहेब, तो त्यांच्या नेतृत्व मी काम करतो इलेक्शनमध्ये. तो काय माझा असा दुश्मन पण आहे, माझा त्याला असं वाटतं की ह्यांना आपण जीवला मारू, आपण ठार मारू. तर आज माझ्या गाडीला घात केला आहे 12:30 वाजताला रात्री बिल्डिंगमध्ये घुसून. मी जेपर्यंत खाली आलो तेपर्यंत तो गेलास और शिवागाली दिलास मला. ठीक आहे, बघू तुला बोलतोय, तू कधी पण नाही हलणार, मी बघू. ठीक आहे बोललो, बघू आपण. तो ही मी प्रार्थना करतोय, मला न्याय भेटला पाहिजे, त्याला तत्काली त्याला अरेस्ट करा, ही माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारची. और बस मी प्रयत्न करतोय, तेवढा करून टाका, सहकार्य करा जरा. पोलीस खात्याला पण विनंती करतोय, त्याला अरेस्ट करा. नंतर कोणाला परत असे त्रास नाही देवा, म्हणजे काय जास्ती होईल, समजा मला जीवला मारलास मग यांच्या जबाबदारी कोण? बिल्डिंगमध्ये घुसून तो गाडी फोडतात चॉपरमध्ये, चॉपर घेऊन. तो पोलीस स्टेशन त्याला मी CCTV दिला आहे, त्याला उचललं पाहिजे की नाही लगेच? का नाही उचललास?
ही मी प्रयत्न करतोय, जसा तुम्ही करा जरा प्लीज. हां, पोलीस चौकीमध्ये पण प्रयत्न करतोय, मला न्याय भेटाय, न्याय पाहिजे मला, ठीक आहे. बाकी मी कोणाला साहेबाला, आमचा भाजपामध्ये आम्ही कोणाला काय सांगत नाही मी, और एवढा क्षमता आहे माझ्याकडे. मी भाजपाचा कार्यकर्ता आहे, भाजपाचा राहणार, महाराष्ट्राचा प्रदेश सचिव अल्पसंख्याक मोर्चामध्ये. माझा जसा काम आहे मी करेल, माणसाचा सेवा करू, हे माझा प्रयत्न आहे. मला किती पण धमकी द्या द्या, माझ्या गाडी फोडू द्या, मला काय फरक पडत नाही. त्यांचं काम त्याला करू द्या बस. पोलीस स्टेशनला मी प्रयत्न हात जोडून विनंती करतोय, मला इन्साफ द्या. आता उद्या काय पण होऊ शकतात, ठीक आहे. यांच्या जबाबदारी कोण घेणार? आम्ही एक देशच्या नागरिक आहे, टॅक्स पे करतोय, तो माझ्या सुरक्षेसाठी काय आहे, सरकार का घेतात, काय ॲक्शन घेतात, तो मला रिझल्ट पाहिजे जरा प्लीज. मी महाराष्ट्र पोलीसला मी म्हणते प्रयत्न करतोय की मला तात्कालिक न्याय द्या, त्याला उचला, त्याला अटक करा, त्याला दंड द्या. मग असं नाही करायला पाहिजे. एक महाराष्ट्राच्या प्रदेश सचिवच्या घरातमध्ये असा घुसून तो माझ्या गाडी फोडतात, माझे आम पब्लिक काय करेल सर? हे माझे सरकारचे, महाराष्ट्र सरकारचे विनंती आहे. माझ्या नाईक साहेबला पण विनंती आहे, तुम्ही पण जरा मदत करा और तुमच्या पाठीमागे आम्ही भक्कम उभा राहतो. आज जर मला इन्साफ नाही भेटला तो माझा मन दुखेल, तो पुढे मला असं नाही वाटलं, असं मनातलं नाही नाही पाहिजे की आम्ही भाजपा सोडू आपण. मी तुम्हाला विनंती करतो सर, प्लीज. जय हिंद, जय महाराष्ट्र.